म्हातारा बाप झाला तुमचा, थकला बाप, वट्ट्यावरती बसलेला बाप आहे, पण गावामधल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची धमक नाही घराकडे वाकडी नजर करून पाहण्याची. का ही बापाची ताकद असते, बाप वट्ट्यामध्ये बसला की. या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित आहे, वेळ आपला संपलेला आहे. सर्वांना हात जोडून पोटतिडकीनं माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये आई बापाची सेवा करा. आई काय असते? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते नसते सांभाळणारी दाय, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. म्हणून त्या आईच्या जीवनामध्ये सेवा करा. स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आई विना भिकारी आहे. आई लय प्रेम करत असते हो. जोपर्यंत घरामध्ये म्हातारी माय असते ना जिवंत, तोपर्यंत ए माय ए बाई प्रेमाने कुरणारी माय असते हो. एकदा घरातली माय मरून द्या, महिला मंडळी तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. फार प्रेम करत असते हो. इथं बसलेली माझी ऐंशी वर्षाची माय असू द्या आणि साठ वर्षाची मुलगी असू द्या, अरे ऐंशी वर्षाची माय साठ वर्षाच्या मुलीला भेटायला गेल्यानंतर पिशवी रूप कमी देणार नाही. ए बाई चाललीस ना बाई, हा लोणचं केला लोणचं घेऊन जाय, पापड केलाय पापड घेऊन जाय. फार प्रेम करते हो माय. आईचा सगळ्यात जास्त जीव लेकरा बाळामध्ये असतो. बापाचाही फार जीव लेकरा बाळामध्ये असतो. बाप का कमी आहे का? सगळ्या कविताकाराने आईचं वर्णन केलं, आईवरती कविता निघाल्या, आईवरती सेमिनार निघाले, आईवरती भाषणं झाले, संभाषणं झाले, पण बाप आकाशाच्या उंचीचा बाप आहे. काका तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, रडाल तुम्ही. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ आपल्याला जबाबदारीची जाणीव करू देणे हे लक्षात ठेवा.
इथं बाप पाहायचा म्हणला ना, तुम्ही आळंदीला या कधी कधी पैठणला आमच्या महाराजांच्या संस्थेत जा, आळंदीला संस्थेमध्ये जा, हे असे छोट छोटले लेकरं आहे. जसं तुम्ही तुमच्या नाम सप्ताह करता आळंदीहून हे छोट छोटले लेकरं बोलवले ना, बरं का साहेब, कधी आळंदीला जर गेलात ना, बाप मुलाला एखाद्या महाराजांच्या संस्थेमध्ये टाकतो, मुलाची पेटी ठेवतो, पण बापाला करमत नाही हो. बाप रडत नाही मुला देखत, बापाचं हृदय डसा डसा रडतंय लेकरा करता. का? मुलाला मी संस्थेमध्ये टाकलंय, पेटी ठेवली मुलाची संस्थेमध्ये, एखाद्या महाराजांच्या संस्थेमध्ये टाकावं आणि बाप रस्त्याला जावा, बस स्टँडकडे जात असताना बाप मुला देखत रडत नाही हो. का? आपण रडलं तर मुलगा इथं संस्थेमध्ये राहणार नाही, म्हणून बाप बस स्टँडवरती गेल्यानंतर ढसा ढसा गुराढोरासारखा बाप रडतो हो. बापाच्या समोर लेकराचा चेहरा येतो, मोत्यासारखे अश्रू त्या बापाच्या डोळ्यामध्ये टपटपतात. बाप तो बाप असतो. आमचा बापही फार रडतो महाराज, आम्हाला संस्थेमध्ये टाकलं ना. मी नवले महाराजांकडे चार वर्ष पैठणला पूजनीय बाबाकडे शिकायला होतो, तर आमचे वडील आमच्या देखत कधीच रडले नाही, पण वडिलाचं हृदय डासा डासा रडत असतं, एक लक्षात ठेवा. लोक म्हणतात बाप निष्ठुर आहे, अरे निष्ठुर नाही बाप. आईचं डोळे रडताना आपल्याला दिसतात, पण बापाचं हृदय डासा डासा रडत असतं. सगळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, आता रडताल तुम्ही सगळे माणसं. बाप तीनदा रडत असतो बरं का काका, बाप तीनदा रडत असतो. पहिल्यांदा बाप रडतो, मुलीचं लग्न जमायचं ना त्या दिवशी बाप रडत असतो, लय रडतो बाप. स्थळ एखाद्या मुलीला यावा, पाहुणे मंडळी यावा, बैठकीमध्ये सगळे पाहुणे मंडळी बसावा, मुलाकडच्यांना मुलगी पसंत व्हावी आणि मुलगी पसंत झाल्यानंतर त्यांनी हो म्हणावं. बापाला कळालं माझी ताई आता मला सोडून जाणार आहे, पण तो बाप पहाडासारखा बाप गुराढोरासारखा डसा डसा रडतोय. संध्याकाळी बाप जेवणाला बसला, मुलगी म्हणते बाबा भाकर देऊ का बाबा? बाप म्हणतो नाही ग, मला आज भूक नाही ग बाई. अर्धीच भाकर बाप खातो आणि झोपतो आणि स्वतःच्या खोलीमध्ये जाऊन उशी तोंडावर घेऊन घोडा ढोरासारखा ढसा ढसा बाप रडतो. का माहितीये का? बापाला माहितीये माझी मुलगी आता मला सोडून जाणार आहे. महिना दोन महिन्याची ती पाहुणी आहे. तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं. म्हणून बसलेल्या मुलींनो बापाला जीव लावा हो. बाप फार प्रेम करत असतो. बापाला गोळ्या आहेत, बापाला सांगा बाबा वेळेवर गोळ्या घेत जा, वेळेवर जेवण करत जा बाबा. मुलींनो बापाचे पाय दाबा, बापाची सेवा करा. जोपर्यंत बाप जिवंत आहे किती मोठे संकट यावं त्या पहाडासारख्या संकटाला सामना करण्याची ताकद त्या ईश्वरा समान बापामध्ये असते. बाप हा आकाशाच्या उंचीचा असतो बरं का. या ठिकाणी एवढा जनसमुदाय बसलाय. आई म्हातारा बाप झाला तुमचा, थकला बाप, वट्ट्यावरती बसलेला बाप आहे, पण गावामधल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची धमक नाही घराकडे वाकडी नजर करून पाहण्याची. का ही बापाची ताकद असते. बाप वट्ट्यामध्ये बसला की. बाप गेला एकदा, तुकोबाराय म्हणतात बापकरी जोडी लेकराची ओढी, हा फुली कुरवंडी वाळून या, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडे वागुनी फार खांदी. बाप फार प्रेम करत असतो. दुसऱ्यांदा बाप रडतो ज्या वेळेस मुलीचं लग्न लागण्याची वेळ, पाहुणे मंडळी येतात, असा मोठा सब मंडप टाकलेला आहे, वराडे मंडळी येतात, ढोल ताशाचा आवाज होतो. ब्राह्मण काका म्हणतात मुलीच्या मामाने मुलीच्या पाठीमागं उभा राहा, मुलाच्या मामाने मुलाच्या पाठीमागं उभा राहा, अंतरपटाके धरा, सगळे पाहुणे मंडळी अक्षदा मिळाले का, गुरुदेव सुरुवात करा. ज्या वेळेस मंगल अष्टका होतात, आई तुळशीला पाणी घालते आणि ढसा ढसा रडते होती माय, का चिमणी नांदायला जाणार आहे. बापाकडे पाहिलं तर प्रत्येक क्षणाला गुराढोरासारखा बाप रडतो, मुलीचं लग्न आहे माझ्या.
मंगलाष्टका होताच, सूर्यास्ताची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ एकच असते. मुलगी सगळ्याला पाहते, मामा मामा, मामाच्या गळ्यामध्ये जाऊन मिठी टाकून ढसा ढसा रडते. आत्याकडे जाते, मामीकडे जाते, सगळ्याकडे जाते, मिठी मारते, येते मी, चुकला असेल तर माफ करा, सगळ्यांच्या पाया पडते. आणि आईला विचारते, अगं आई पप्पा कुठे ग आई? बाप दिसत नाही हो. बाप मंडपाच्या पाठीमागे जातो, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये मुंडकं टेकून ढसा ढसा गुरा डोरासारखा तो बाप रडतो. कोणीतरी जातो, ओ मुलगी वाट लावायची, चला ना हो. तो बाप येतो. काय टाप आहे त्या बापाची मुलीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून पाहण्याची, नाही पाहू शकत हो. मुलीना बापाला पाहिलं तर पळत जाते, पप्पा येते पप्पा, गळ्यामध्ये मिठी टाकून डसा डसा ती मुलगी रडते. मुलीच्या रडण्याने आई बापाच्या अंगारचं उपरणं ओलं होतं आणि बापाच्या रडण्याने मुलीच्या अंगावरची ओढणी ओली होती हो. एवढं बापाचं आणि मुलीचं प्रेम आहे. तिसऱ्यांदा बाप रडतो. पोटचा मुलगा ज्या वेळेस वेगळं राहायची भाषा करतो ना, त्यावेळेस बाप रडतो. बाप लेकराकरता रडत असतो. त्या बापाला फार मोठं पहाडासारखं संकट वाटतं, पराभव आहे त्या बापाचा. मुलगा ज्यावेळेस वेगळं राहायचं बोलतो ना, त्या बापाला वाटतं काय चुकलंय माझ्याकडून हो, मुलगा वेगळा राहायची भाषा करतोय, काय चुकलंय माझ्याकडून, काय पाप केलं. पण बायकोच्या ऐकण्याहून वेगळा राहण्याची भाषा करतो ना, ज्यावेळेस मुलगा राहतो ना वेगळा, त्यावेळेस तो बाप रडत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून बापाचं हे जीवन आहे. अधिक वेळ मी तुमचा घेत नाही, फार लांबचा प्रवास करून तुमच्याकरता आलोय. या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी माझ्या शब्दाला मी पूर्णविराम देतो. हे बापाचं आणि मुलीचं प्रेम आहे, म्हणून मुलींनो बापाला जीव लावा, आपल्या आईवडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. तुमचा अखंड हरिनाम सप्ताह चंद्र सूर्य असेपर्यंत राहो हीच भगवान परमात्म्याच्या चरणी हात जोडून प्रार्थना करतो. आणि जास्त न बोलता जे चुकलं असेल सगळ्यांची क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो.